जय शिवराय मित्रांनो, अतिवृष्टी अनुदानासह रब्बी अनुदानाच्या वाटपाच्या संदर्भातील काही महत्त्वाचे अपडेट व उपलब्ध असलेल्या जिल्ह्यातील या अनुदानाच्या वितरणाच्या संदर्भातील काही महत्त्वाची माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ज्याच्यामध्ये अमरावती, अहिल्यानगर, सोलापूर, बुलढाणा याचप्रमाणे नंदुरबार किंवा इतर उपलब्ध असलेली काही महत्त्वाची माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, 20 नोव्हेंबर 2025 रोजी एक वरिष्ठ लेवलची बैठक पार पडलेली होती, याच्याबद्दल आपण अपडेट घेतलेलं होतं आणि याच अनुषंगानं प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयाला या अनुदान वाटपाला गती देण्याच्या सूचना देण्यात आलेल्या होत्या. लाभार्थी यादी प्रकाशित करण्यास सांगण्यात आलेलं होतं. याचबरोबर ज्या शेतकऱ्यांच्या KYC बाकी आहेत त्या शेतकऱ्यांच्या KYC करून घेऊन 30 नोव्हेंबर पर्यंत जास्तीत जास्त शेतकऱ्यांना अनुदान वितरण करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. आणि याच पार्श्वभूमीवरती वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या अनुदानासाठी KYC बाकी आहे अशा KYC बाकी असलेल्या शेतकऱ्यांना आता 30 नोव्हेंबर पर्यंत आपली KYC पूर्ण करून घेण्याचं आवाहन केलं जात आहे. लवकरात लवकर KYC केल्यानंतर ते अनुदान लवकरात लवकर वितरित केलं जाईल अशा प्रकारची माहिती आता प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून देण्यात येत आहे. आणि याच पार्श्वभूमीवरती कोणत्या जिल्ह्यामध्ये किती शेतकरी KYC करण्यासाठी बाकी आहेत याची आकडेवारी सुद्धा आता समोर येताना दिसत आहे. मित्रांनो, सर्वात जास्त नुकसान भरपाई मंजूर झालेला जिल्हा म्हणजे अहिल्यानगर. या अहिल्यानगर जिल्ह्यामधून सुद्धा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या आणखीन अनुदान मिळत नसल्याच्या तक्रारी प्राप्त होत आहेत आणि याच पार्श्वभूमीवरती अहिल्यानगर जिल्ह्यामधील अनुदानाच्या वाटपाची स्थिती सुद्धा एक प्रेस नोट काढून समोर आणण्यात आलेली आहे. एकंदरीत आपण जर पाहिलं तर अहिल्यानगरमध्ये जे काही शेतकरी पात्र झालेले आहेत असे 8,27,118 शेतकरी पात्र झालेले होते, ज्यांच्यासाठी तब्बल 1002 कोटी 27 लाख रुपये एवढं अनुदान त्यांना वितरित करण्यात आलेले आहे. आणि एकंदरीत अहिल्यानगरमध्ये 1506 कोटी 41 लाख रुपये एवढं अनुदान मंजूर करण्यात आलेले आहे. म्हणजे साधारणपणे आणखीनही 504 कोटीच्या आसपासच्या अनुदानाची रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित होणं बाकी आहे. एकंदरीत 8,27,118 शेतकरी पात्र झालेले आहेत, ज्याच्यापैकी 5,40,756 शेतकऱ्यांना हे अनुदानाचं वितरण करण्यात आलेलं आहे. आणि याच्या व्यतिरिक्त साधारणपणे 2 लाखापेक्षा जास्त लाभार्थी हे अनुदानापासून आणखी वंचित आहेत. याच्यामध्ये 85,528 शेतकऱ्यांची KYC बाकी आहे आणि या शेतकऱ्यांना KYC करण्याचं आवाहन केलं जात आहे. अहिल्यानगर तालुक्यामध्ये 39,269 शेतकरी आहेत, 74 कोटी वाटप केलेले आहेत आणि याच्यामध्ये 4,849 शेतकरी अहिल्यानगर तालुक्यामधून KYC करण्याचे बाकी आहेत. अकोले तालुक्यामध्ये एकूण 1,089 शेतकऱ्यांना अनुदान देण्यात आले आणि 3,899 शेतकरी हे अकोले तालुक्यामधून KYC साठी प्रतीक्षित आहेत. जामखेड तालुक्यामध्ये 33,886 शेतकऱ्यांना 60 कोटीचं वाटप केलंय, तर 3,958 शेतकरी KYC करायचे बाकी आहेत.
कर्जत तालुक्यामध्ये 49,786 शेतकऱ्यांना 102 कोटीचं वाटप झालेलं आहे, तर जवळजवळ 9,407 शेतकरी हे KYC करण्याचे बाकी आहेत. कोपरगावमध्ये 32,698 शेतकऱ्यांना अनुदानाचं वाटप झालेलं आहे, 48 कोटी 60 लाख रुपयाची रक्कम आलेली आहे, तर 6,014 शेतकरी KYC करण्याच्या प्रतीक्षेत आहेत. नेवासा तालुक्यामध्ये एकूण 71,622 शेतकऱ्यांना 146 कोटी वाटप करण्यात आलेले असून 8,741 शेतकरी KYC करायचे बाकी आहेत. राहुरीमध्ये 46,153 शेतकऱ्यांना 81 कोटी वाटप झालेले आहेत, तर 4,410 शेतकरी KYC करायचे बाकी आहेत. संगमनेरमध्ये 18,979 शेतकऱ्यांना 27 कोटीचं वाटप झाले, तर 3,103 शेतकरी KYC करायचे बाकी आहेत. शेवगावमध्ये 50,460 शेतकऱ्यांना 110 कोटी वाटप झालेत, तर जवळजवळ 8,571 शेतकरी KYC करायचे बाकी आहेत. श्रीगोंदा तालुक्यामध्ये 46,716 शेतकऱ्यांना अनुदान वाटप झालेलं आहे, 75 कोटी 32 लाख रुपये, तर 10,295 अर्थात सर्वात जास्त शेतकरी हे KYC करायचे बाकी आहेत. श्रीरामपूरमध्ये 28,618 शेतकऱ्यांना 51 कोटी 36 लाख रुपयाचे वाटप झाले, तर 3,195 शेतकरी हे KYC करायचे बाकी आहेत. तर अशा शेतकऱ्यांनी आपली KYC करून घ्यावी. याचबरोबर ज्या शेतकऱ्यांना अनुदान आलेले नाही तर त्यांनी आपले फार्मर ID जर काढलेले नसतील तर त्यांनी आपले फार्मर ID काढून घ्यावेत असं आवाहन करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, याचबरोबर यवतमाळ जिल्हा 5,42,000 पेक्षा जास्त शेतकरी यवतमाळ जिल्ह्यामधून या अनुदानासाठी पात्र झालेले आहेत. याच्यापैकी जवळजवळ 3,62,224 शेतकऱ्यांना 336 कोटी 97 लाख रुपयाची रक्कम मंजूर करून ती वितरित करण्यात आली, त्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात आले. परंतु याच्यामध्ये सुद्धा KYC करायचे मोठ्या प्रमाणात शेतकरी बाकी आहेत आणि फार्मर ID सुद्धा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे काढायचे बाकी आहेत. अशा शेतकऱ्यांचे KYC करण्याचं आवाहन शासनाच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी फार्मर ID बनवावे अशा प्रकारचं आवाहन सुद्धा करण्यात आलेलं आहे. तालुकास्तरीय अधिकारी, ग्रामपंचायत प्रतिनिधी, पोलीस पाटील, सरपंच, तलाठी, कृषी सहाय्यक, ग्रामसेवक, कोतवाल आणि आधार सेवा केंद्र प्रतिनिधी यांच्याकडे VK number उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. त्यांच्याकडून आपले VK number उपलब्ध करून घेऊन जे काही प्रलंबित असलेले शेतकरी आहेत यांनी आपली KYC करून घ्यावी अशा प्रकारचं आवाहन आता जिल्हाधिकारी कार्यालय यवतमाळ यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, याच्यानंतर एक महत्त्वाचा असा जिल्हा तो म्हणजे बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहिलेलं आहे की वेगवेगळे GRच्या माध्यमातून अनुदान वितरण करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये जून, जुलै, ऑगस्ट अशा टप्प्यामध्ये आणि याच्यानंतर सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये झालेला मोठा टप्पा. तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात शेतकरी KYC करण्यामुळे प्रलंबित आहेत. शेतकऱ्यांनी KYC पूर्ण केलेली नसल्यामुळे त्यांचं अनुदान अद्याप वितरण केलं जाऊ शकलेलं नाही. अशा शेतकऱ्यांनी आपली तात्काळ KYC करून घ्यावी अशा प्रकारचं आवाहन बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून सुद्धा करण्यात आलेलं आहे. आणि अनुदानाचं जे वितरण आहे ते बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात प्रलंबित आहे. मित्रांनो, याचबरोबर आपण जर पाहिलं तर अमरावती जिल्ह्यामध्ये आपण पाहिलं होतं की शेवटच्या टप्प्यामध्ये अर्थात 4 नोव्हेंबरला 2 GR घेऊन या जिल्ह्यातील अतिवृष्टी अनुदान आणि रबी अनुदान मंजूर करण्यात आलेलं होतं. 4.5 लाखापेक्षा जास्त शेतकरी या अनुदानासाठी पात्र करण्यात आलेले होते. याच्यामध्ये बाधित झालेले जे काही सततचा पाऊस असेल, अतिवृष्टी असेल, सततच्या पावसाचे 4.5 लाख आणि अतिवृष्टीचा जून, जुलै, ऑगस्ट अशा कालावधीमधील साधारणपणे 1 लाखापेक्षा जास्त शेतकरी, अशा शेतकऱ्यांनी अनुदान मंजूर करण्यात आले होतं. आणि याच्यामध्ये 5,69,000 शेतकऱ्यांचा ई पंचनामा पोर्टलवरती डाटा अपलोड करण्यात आलेला आहे अमरावती जिल्ह्याचा. आणि याच्यापैकी आतापर्यंत 542 कोटी रुपयाचा निधी हा वितरित करण्यात आलेला आहे. परंतु अमरावती जिल्ह्याला एकूण मदत वितरणाची जी काही मदत मंजूर आहे ते 1150 कोटीपेक्षा जास्त आहे. आता त्याच्यापैकी निम्म्यापेक्षा जास्त मदतीचं सुद्धा आणखीन वाटप बाकी आहे. आणि याच्यामध्ये सुद्धा ज्या शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅकची नोंदणी केलेली नाही अशा शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅकची नोंदणी करून आपला फार्मर आयडी बनवावा आणि ज्या शेतकऱ्यांचे व्हीके नंबर उपलब्ध झालेले आहेत अशा शेतकऱ्यांनी आपली KYC करून घ्यावी असं एक आवाहन करण्यात आलं आहे. मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त एक मोठा अनुदान मंजूर झालेला जिल्हा तो म्हणजे सोलापूर. सोलापूरमध्ये आपण पाहिलेलं होतं की जवळजवळ 7 लाख शेतकरी, 7,64,000 शेतकरी या अनुदानासाठी पात्र करण्यात आलेले होते. त्यांना 867 कोटी 38 लाख रुपये हे अतिवृष्टीचं वेगवेगळ्या टप्प्यामधील अतिवृष्टीचं अनुदान मंजूर करण्यात आलेलं होतं. तर 7,92,000 शेतकऱ्यांना 652 कोटी 7 लाख रुपये हे रब्बीचं अनुदान मंजूर करण्यात आलेलं होतं. याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर आतापर्यंत जे काही शेतकरी आहेत अशा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं ई पंचनामा पोर्टलवरती माहिती अपलोड करण्यात आलेली आहे. परंतु सोलापूरमध्ये सुद्धा KYC न केलेले आणि फार्मर ID न बनवलेले मोठ्या प्रमाणात शेतकरी बाकी आहेत. अशा शेतकऱ्यांनी आपली KYC करून घ्यावी अशा प्रकारचं आवाहन करण्यात आलेले आहे, जेणेकरून या अनुदानाचं वितरण ताबडतोब केलं जाईल. आणि याच्यामध्ये सुद्धा 50% आसपासचं अनुदान हे सोलापूर जिल्ह्यामध्ये वितरण करणं अद्याप बाकी आहे. मित्रांनो, याचबरोबर सोलापूर जिल्ह्यामध्ये आतापर्यंत 3,80,000 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे साधारणपणे 338 ते 350 कोटीच्या आसपासचं अनुदान वितरण झालेलं आहे आणि रबीचं अनुदान देखील वितरण झाले आहे. त्याच्यामुळे अनुदान वितरणाची जी संख्या आहे ती साधारणपणे 40 ते 45% आतापर्यंत आणखीन बाकी आहे. याच्या व्यतिरिक्त जवळजवळ जी जमीन खरडून गेलेले शेतकरी येतात अशा 20,441 शेतकऱ्यांचं जमीन खरडून गेल्यामुळे नुकसान झालेलं आहे. ज्याच्यामध्ये सीना नदीला आलेला पूर असेल किंवा इतर काही नद्यांना आलेला पूर असेल, याच्यामध्ये सुद्धा 20,441 शेतकरी पात्र झालेले आहेत. 12,460 हेक्टरचं त्याच्यात नुकसान आहे आणि त्याची जी काही 57 ते 60 कोटीच्या आसपासचा जो एक प्रस्ताव आहे तो प्रस्ताव शासनाकडे आहे. तो आचारसंहिता झाल्यानंतर एखाद्या वेळेस तो मंजूर केला जाऊ शकतो आणि त्याच्याबद्दलचा अपडेट आल्यानंतर ते अपडेट सुद्धा आपण नक्की जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात पात्र असलेल्या आणि वितरण प्रतीक्षित असलेल्या या जिल्ह्यांचे काही अपडेट होते. याच्या व्यतिरिक्त सुद्धा जे काही महत्त्वाचे असे जिल्हे असतील, ज्या ज्या जिल्ह्याची आकडेवारी आता जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून उपलब्ध करून दिली जाईल, ते ते अपडेट आपण वेळोवेळी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. लाभार्थी याद्या सुद्धा प्रकाशित करण्यासाठी सांगण्यात आलेले आहे. लाभार्थी याद्या प्रकाशित व्हायला सुरू झाल्यानंतर ते अपडेट सुद्धा आपण नक्की जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.